आपण आलेलो आहोत हिंदुस्थान जनता पार्टीचे उमेदवार भगवान रेगुडे सर यांच्या जन्मगावी. आपण पाहिलेलं आहे वातावरण सध्या खूप तापमानचं वाढलेलं आहे. उन्हाचा जसा पारा वाढलेला आहे त्याचप्रमाणे जालना लोकसभेमध्ये एक निवडणुकीचा सुद्धा पारा वाढलेला आहे. आपल्यासोबत हिंदुस्थान जनता पार्टीचे उमेदवार श्री.भगवान रेगुडे सर आहेत. सर, आता एकंदरीत अंतिम टप्प्यात मतदान हे झाले, प्रचार आलेला आहे, आपण काय सांगता त्याबद्दल?
माझा जवळजवळ लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रचार दौरा पूर्ण झालेला आहे. मी एकदम साध्या पद्धतीने कमी खर्चात निवडणूक लढण्याचा प्रयत्न करीत आहे आणि सर्व मतदारसंघामध्ये फिरलं असता सर्वसामान्य लोक सत्ताधारी आणि प्रस्थापित पक्षाच्या विरोधात आहे. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटत नाही आणि या निवडणुकीमध्ये हे काँग्रेस आणि भाजप ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. गेल्या 75 वर्षामध्ये या दोन्ही पक्षांनी आलटून पलटून सत्ता केली, पण या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेले नाही. गावोगाव सुशिक्षित बेकार फिरत आहे. त्यानंतर मी कोणत्याही गावात जातो, कुठं रस्त्याची सुविधा नाही, पाण्याच्या सुविधा नाही आणि प्रत्येक ज्याप्रमाणे समजा म्हणजे ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळत नव्हतं त्यावेळेस शेतकऱ्याची जी अवस्था होती, महात्मा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकामध्ये शेतकऱ्याची अवस्था जे वर्णन केलं होतं त्याच प्रकारची शेतकऱ्याची अवस्था आहे. आजही शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे. आज आपण पाहतो मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहे. आज दुष्काळ पडलेला आहे. जागोजागी या ठिकाणी तुम्ही पाहतात, या ठिकाणी टाक्या लावलेल्या आहे आणि ही सर्व परिस्थिती या ठिकाणी या लोकांनी जनतेचा कराचा पैसा यातून विकास कामामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. नेते या ठिकाणी मालामाल झालेले आहे आणि सर्वसामान्य जनतेचे हाल आहे. आणि म्हणून मी एक शिक्षकीय व्यवसायामध्ये असून सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लोकांना कसं मार्गदर्शन करता येईल या दृष्टीने या राजकारणामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीत उतरले.
आपण सांगितलेले सर्व पक्ष एकाच नाण्याच्या बाजू आहे. मग आपण आता शेतकऱ्यासाठी असेल किंवा रोजगारासाठी असेल यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहे किंवा विधानसभेत आपल्याला पाठवल्यानंतर आपण पुन्हा त्यांच्यासारखेच उमेदवार राहणार का, यावर काय सांगता?
तर माझं म्हणणं आहे की शासन दे विविध अशा प्रकारच्या ज्या अनुदान देतं शेतकऱ्याला, शेतकऱ्याला तशा प्रकारच्या कोणत्याही प्रकारची भिकेची आवश्यकता नाही. त्यांच्या मालाला योग्य भाव द्या. आपण पाहतो पूर्वीच्या काळामध्ये अशा प्रकारची ज्यावेळेस स्वातंत्र्य नव्हतं अशा प्रकारची अवस्था होती. म्हणजे श्रेष्ठ शेती होती, मध्यम व्यापार होता आणि कनिष्ठ नोकरी होती. आज उलट झालेलं आहे. शिपाईची नोकरी होणं या ठिकाणी प्रत्येक जण मागत आहे आणि शेतकऱ्याची काय अवस्था निर्माण झाली की या ठिकाणी शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव नाही, उलटा नाही. आपण जसं या ठिकाणी बाजारामध्ये जातो, तर एखादा पेन घ्या, एखादी वस्तू घ्या, ती भाव फिक्स आहे त्यांचा, त्याच्यापेक्षा कमी करत नाही. आणि आपण शेतकरी वर्षभर माल कमी कष्ट करतो, तो बाजारात नेतो आणि घेणारा भाव करतो. जोपर्यंत अशा प्रकारची पद्धत बदलत नाही तोपर्यंत शेतकऱ्याची परिस्थिती सुधारणार नाही.
अंतिम टप्प्यातलं मतदान आहे, तिसऱ्या चौथ्या टप्प्यातलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता चांगल्या चांगल्या बड्या नेत्यांनी असेल, आपल्या याच्यात वंचितचे आदरणीय प्रकाश आंबेडकर असेल, रावसाहेब दानवे असेल, डॉक्टर कल्याण काळे असेल, यांचे चांगले मोठ्या मोठ्या सभा झालेले आहेत आणि त्यामध्ये आपल्या सभा त्यानुसार आणि आपण प्रत्येक घरापर्यंत कसे पोहोचलात?
मी एकच पद्धत बसलाय की आपल्या जे निवडणूक लढण्याचं जे टार्गेट आहे खर्चाचं, ते हे 96 लाख आहे. आणि हे लोक काय करतात, जर विचार केला एकाच सभेला या ठिकाणी तो एका दिवसात खर्च होतो. हे सगळं कायद्याच्या पळवाटी आहेत. आणि म्हणून मी माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पत्र दिलं की प्रत्येक गावामध्ये किती गाड्या जातात त्यांची दखल घ्या आणि तो खर्च त्यांना टाका. सभेला किती लोक आहेत त्याचा खर्च टाका. त्यानंतर निवडणुकीच्या दिवशी प्रत्येक पॅन्डल जातं आणि एका बूथला हजारो रुपये दिले जातात, दारू दिले जाते. आणि दारू आज पाहतो की दारू देऊन आज ठिकाणी माहोल खराब केला जाईल. तर माझं म्हणणं आहे की ज्या ज्या वाईन शॉप आहे त्यांना तिथं कॅमेरे ठेवा, महसूलचे कर्मचारी ठेवा आणि ज्यांना दारू पिण्याचं लायसन आहे त्यांना दारू विकण्यात यावे. आणि बाजूचे धाबे एक पथक नेमून हे दारू वापरले याचा नियंत्रण केलं पाहिजे. आणि म्हणून एकच आहे की हे पैशावाले लोक पैसे खातात, गर्भश्रीमंत होतात आणि निवडणुकीच्या काळामध्ये तो पैसे खर्च करतात आणि दामदुपटीने पुन्हा तो म्हणजे वसूल करतात. यामुळे कोणत्याच विकास योजना राबल्या जात नाही आणि जनतेचे हाल त्याच्यामुळे होत चाललेले. हे बदलण्यासाठी मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यानंतर मी पाहतो अनेक विद्यार्थी मी घडलेले, अनेक थोडे लोक या विद्यार्थी, कोणी शिक्षक झालं, कोणी शिक्षण अधिकारी झालं, कोणी वकील झालं, कोणी डॉक्टर झाले, पण असंख्य विद्यार्थी माझ्या रस्त्याने फिरत आहे, याचा मला दुःख आहे. तर या ठिकाणी या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक क्रांतिकारक फासावर गेले, अनेकांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली. त्या काळात मुलांनी बूट पॉलिश केलं, स्त्रियांनी म्हणजे स्वतःचे दागिने विकल्याने या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि स्वातंत्र्यानंतर हे नेते फक्त खात आहे आणि जोपर्यंत अशा प्रकारचे भ्रष्ट नेते संपत नाही, भ्रष्टाचार सर्व समस्याचं मूळ कारण आहे भ्रष्टाचार. भ्रष्टाचार संपल्याशिवाय कोणताच विकास होऊ शकत नाही आणि तो संपण्यासाठी या ठिकाणी ही माझी सुरुवात आहे. जसं एखाद्या जंगलाला आग लागते आणि ती विझवण्यासाठी एक चिमणी पाणी टाकते, तसा माझा छोटासा प्रयत्न आहे. मी कमी खर्चात 96 हजारातच इलेक्शन कसं लढता येईल याचा माझा प्रयत्न आहे आणि मी हा आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. आणि मी सभा घेण्याऐवजी प्रत्येक गावामध्ये, आज प्रत्येक गावात जातो, मी लोक म्हणतात सर उमेदवार आला नाही, तुम्हीच आले, तर मी त्या गावामध्ये प्रयत्न सर्वसामान्य वस्तीमध्ये, खेड्यामध्ये, पाड्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. मी सभेवर भर नाही, लोकांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो आणि निश्चित सर्वसामान्य या लोकांना कंटाळलेले आणि म्हणून मला एक प्रतिसाद देणं अशा प्रकारचा पूर्ण विश्वास आहे.
आज शेवटचा टप्पा आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आज म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत आज शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवसामध्ये आपला आजचं दिवसाचं टार्गेट काय असेल आणि आता आपण ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचलो नाही, ज्या मतदार बंधूपर्यंत पोहोचलो नाही, त्यांच्यापर्यंत आज शेवटच्या ह्याच्यात कसं पोहोचणार?
आज अनेक म्हणजे कालपासून मला फोन आले की सर, आमच्या गावात तुम्ही आलेले नाही. तर ज्या ज्या गावात मी पोहोचलो नाही त्या गावात त्या ठिकाणी त्यांच्या पोहोचण्याचा मी प्रयत्न करीत आहे. व्याप मोठा आहे, पण माझ्या पद्धतीने जेवढा प्रयत्न करणार मी करणार आहे. आणि सर्व लोकांना एक तुमच्या माध्यमातून संदेश द्या, मी जरी आता हे सोशल मीडियाचं युग आहे तरी मी पोहोचू शकत नाही, तर घराघरामध्ये पोहोचण्याचं तुम्ही काम करा, एवढीच माझी तुमच्या चॅनलला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहिलेलं आहे, आपल्याशी मुलाखत साधण्यासाठी भगवान रेगुडे सर होते. त्यांनी चांगल्या प्रकारे आपली मुलाखत दिलेली. प्रत्येक मतदार बंधूपर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच संदेश दिला जाईल. आपण आता पाहणार आहोत 4 जूनची वाट. 4 जूनमध्ये जालन्याचे भावी खासदार कोण होणार आणि कोण त्यामध्ये टप मारणार, कारण की टप मारण्यासाठी खूप काही बडे नेते त्यामध्ये उतरलेले आहेत. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं म्हणायला काही हरकत नाही. स्टार MD news पाहत राहा, एक पाऊल पुढे. धन्यवाद.